ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. मंडळी नमस्कार, सर्वप्रथम शुभ सकाळ. मंडळी, माझं नाव रणजित आणि आपण पाहतात bullet guruji हा आपला यूट्यूब चॅनल. मंडळी, आजचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी खूप खास आहे, कारण आजच्याच दिवशी आज आपण चाललेलो आहोत प्रभू श्री रामांच्या दर्शनासाठी. मंडळी, सध्या तुम्ही मला जिथे पाहतात हा रस्ता आहे अहमदनगरहून वांबोरी फाट्याचा आणि वांबोरी फाट्याहून वांबोरी गावामध्ये जाण्याचा. सो आपल्याला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणाचं नाव आहे श्री रामेश्वर देवस्थान डोंगरगण. मंडळी, हे डोंगरगण गाव जे आहे हे वांबोरी फाट्याच्या रस्त्यालाच आहे आणि आपल्याला तिथून आतमध्ये टर्न मारून आतमध्ये जाऊन संपूर्ण मंदिर एक्सप्लोअर करायचं आहे. ओके, सो चलो आता डायरेक्टली आपण भेटूयात मंदिराच्या पायथ्याला. ओके, चलो.
तर मंडळी, अहमदनगर शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या डोंगरगण परिसरातील सौंदर्य सध्या हिरवाईने खुलून गेलेले आहे. मंडळी, असे असताना मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटकांची या ठिकाणी गर्दी होताना दिसत आहे. डोंगरगणला रामेश्वर हे महादेवाचे मंदिर आहे. डोंगराच्या कुशीत असून त्या ठिकाणी दाट झाडी, पाण्याचे झरे यामुळे या ठिकाणी श्रावण आणि संपूर्ण पावसाळ्यात पर्यटक आणि भाविकांची गर्दी असते. गेल्या आठ महिन्यापासून या ठिकाणी निसर्ग खुलले असून यामुळे अहमदनगरकरांची तसेच इतरत्र आलेल्या लोकांची दिवसभर गर्दी पाहायला मिळते. डोंगरगण या गावाला वारकरी संप्रदायाचा मोठा वारसा लाभलेला आहे, कारण या डोंगरगण गावात श्री ज्ञानेश योग आश्रम संस्था या नावाने वारकरी संप्रदायाची एक संस्था आहे, जी लहान मुलांवर वारकरी संप्रदायाचे धडे गिरवण्याचे काम करत आहे.
मंडळी, आता तुम्ही म्हणाल की वारकरी संप्रदाय म्हणजे काय? तर वारकरी संप्रदाय हा विठ्ठल भक्तांचा साधासुधा भक्ती संप्रदाय नाही, तर शैव, नाथ, दत्त, सुफी इत्यादी पंथातील चिंतनशील, संस्कारक्षम अशा भक्तांना सामावून घेतलेले एक सांस्कृतिक केंद्र आहे. मंडळी, या संप्रदायाचे प्रवेशद्वार सर्व जातीपंथाच्या स्त्री पुरुषांना खुले आहे. त्यातच उच्च नीच, गरीब श्रीमंत असा भेद नाही. ब्राह्मणांपासून ते हरिजनांपर्यंत सर्वांना सारखे स्थान त्यात आहे. वारकरी संप्रदायाचे शास्त्र प्रामाण्याला व जाती व्यवस्थेला धक्का न लावता स्त्री व शूद्रांना आत्मविकासाचा मार्ग खुला करून दिला. स्वातंत्र्य व समरसतेचे वातावरण निर्माण केले. बाह्य परिस्थिती ही पूर्व कमानीनुसार प्राप्त होते, त्यात आपण बदल करू शकत नाही. पण भक्तिपंथाच्या साहाय्याने आध्यात्मिक उन्नती साधता येते, नैतिक सामर्थ्य वाढवता येत व प्रापंचिक दुःखावर मात करता येते, असा विश्वास वारकरी पंथाने लोकांच्या मनात निर्माण केला. लौकिक जीवनात आपल्या वाट्याला आलेली कर्तव्ये यथासांग पार पाडून वारकरी भक्तीमध्ये लीन होताना दिसत आहेत. dongargan परिसरातून पुढे आल्यावर आपण आपली बाईक तिथे असलेल्या सुसज्ज आणि नीटनेटक्या मंदिर प्रांगणातील वाहनतळावर उभी केली. श्री रामेश्वर देवस्थानकडे जात असताना आपल्याला रस्त्याच्या आजूबाजूला असलेले येथील ग्रामस्थ भाविकांनी लावलेले पूजेच्या साहित्याचे स्टॉल दिसले. देवपूजेकरिता आवश्यक अशी साधन सामग्री घेऊन आपण मंदिर प्रांगणात प्रवेश करतो.
हळूच पाय ठेवा, एक पाय ठेवा, पाय ठेवा असा. हा बस बस सोडा.
म्हणजे परत वेळेसला आलं की या काकूंकडनंच घ्यायचं असं. डोंगरगण हे गाव टेकडीनुमा जागेवर वसले असल्याने श्री रामेश्वर देवस्थानकडे जाण्यासाठी आपल्याला काळ्या पाषाणाच्या साह्याने बांधण्यात आलेल्या दगडी पायऱ्या उतरून खाली जावे लागते. मंडळी, पायऱ्या उतरून खाली येत असताना तब्बल दुसऱ्या पायरीवर आल्यावर आपल्या उजवीकडे अतिप्राचीन असे चिंचेचे झाड दिसते. या चिंचेच्या झाडाची उपमा अतिप्राचीन असे करण्यामागची कल्पना अशी की या झाडाच्या बुंद्याकडे नीट लक्ष दिले तर आपल्याला कळते की या झाडाच्या वयोमानाचा अंदाज सहज लागू शकतो. मंडळी, या चिंचेच्या झाडाखाली आपल्या सर्वांचे लक्ष वेधून घेणारी अशी हनुमंतरायांची प्राचीन कालखंडात स्थापित केलेली मूर्ती पाहावयास मिळते. दगडी पाषाणात बांधकाम केलेल्या पायऱ्या उतरत जेव्हा आपण मंदिर परिसरात पाऊल ठेवतो तेव्हा याच मंदिराच्या उजवीकडे आपल्याला महानुभाव पंथातील श्रेष्ठ ऋषी श्री चक्रधर स्वामी महाराज यांच्या बैठक आसनाचे दर्शन होते. तर मंडळी, श्री चक्रधर स्वामी महाराज यांच्या बैठक आसनाचे दर्शन घेऊन आपली वाटचाल पुढे श्री रामेश्वर मंदिराकडे जाते. मंदिराच्या अगदी समोर एका छोटेखानी कुंडाचे दर्शन होते. यालाच श्री रामकुंड असे संबोधले गेले आहे. श्री रामकुंड याबद्दलची अधिक माहिती जाणून घ्यावी अशी आपल्या सगळ्यांच्या मनात दाट शक्यता येतच असेल, नाही का? तर चौदा वर्षे वनवासाच्या कालखंडात प्रभू श्रीराम, बंधू लक्ष्मण तथा माता सीता याच ठिकाणी काही दिवस वास्तव्यास राहिले होते.
प्रभू श्रीरामांनी महादेवाची पूजा अर्चना करण्यासाठी याच हेतूने याच ठिकाणी स्वयंभू शिवलिंगाची स्थापना केली. मंडळी, त्यामुळेच या देवस्थानाला श्री रामेश्वर महादेव मंदिर किंवा श्री रामेश्वर देवस्थान या नावाने संबोधले जाऊ लागले. मंडळी, या प्रसंगाचा ऐतिहासिक पुरावा आपल्याला रामविजय ग्रंथ अध्याय तेरा पूर्णांक चौऱ्याण्णव यामध्ये पाहायला मिळतो. मंडळी, या कुंडामध्ये प्रभू श्रीरामांनी दिव्य बाण मारून जिवंत पाणी काढले. तत्पश्चात प्रभू श्रीराम जोवर या ठिकाणी वास्तव्यास होते तोवर स्वयंभू शिवलिंगाच्या अभिषेकाकरिता याच पाण्याचा वापर होत असे. मंडळी, घंटानाद करत जेव्हा आपण मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करतो तेव्हा आपल्यासमोर दिसते ती श्री नंदिकेश्वर महाराजांची दक्षिणात्य पद्धतीत घडवलेली अतिशय सुंदर आणि मनमोहक अशी कलाकुसर केलेली मूर्ती. समतल भागापासून सुमारे सहा इंच उंचीचे अधिष्ठान, तसेच अशा या भव्य दिव्य मूर्तीच्या चहूबाजूने पाण्याचा निचरा होण्यासाठी घडवलेले चिरे. मंडळी, हे असे दृश्य पाहताना डोळे दिपून जातात बरं का. नंदी महाराजांच्या अधिष्ठानासमोर असलेले घडीव कूर्म म्हणजेच कासवाचे प्रतिरूप निहाळताना अगदी प्रसन्न होते. नंदी महाराजांच्या अधिष्ठानाच्या अगदी डावीकडे आपल्याला कृत्रिमरित्या गेल्या काही दशकात घडवलेल्या संगमरवरी बनावटीच्या प्रभू श्रीराम, बंधू लक्ष्मण, माता सीता तसेच हनुमंतरायांच्या मूर्त रूपाचे दर्शन होते. प्रभू श्रीरामांच्या अगदी पाठीमागे पितळी धातूत घडवलेली शंभू शिवशंकराची मूर्ती पाहावयास मिळते. मंडळी, आता वेळ झाली आहे श्री क्षेत्र रामेश्वर येथील प्रभू श्रीराम यांनी स्थापन केलेल्या स्वयंभू शिवलिंगाच्या दर्शनाची. ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. मंडळी, आर्य संस्कृतीमध्ये भगवान शिवजींचे स्थान सर्व देवांमध्ये सर्वोच्च मानले जाते. केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपात त्यांची आराधना केली जाते. भगवान शिव हे केवळ पौराणिक देव नाहीत, तर पंचदेवांमध्ये प्रधान आणि अनादिसिद्ध परमेश्वर आहेत. भक्तांना भोग, मोक्ष, रूप, सुख देणाऱ्या कल्याणकारी शिवजींना माझा नमस्कार असो.
जो शिवजींना सर्वरूप जाणून लिंगार्चन करतो त्याला आत्मयोग आणि संपूर्ण शास्त्रयोग प्राप्त होतो. प्राचीन काळापासून देव, दानव, ऋषी, महर्षी, योगींद्र, मुनींद्र, सिद्ध, गंधर्व इतकेच नव्हे तर ब्रह्मा, विष्णू यांनीही महादेवाची उपासना केली आहे. भगवान श्रीराम आणि भगवान श्रीकृष्ण यांचे तर हे परम आराध्य दैवत आहेत. मंडळी, श्री रामेश्वर मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर आपण याच मंदिराच्या प्रांगणात पुढे चालत आलो. इथे समोर आल्यानंतर आपल्याला श्री रामेश्वर मंदिर ट्रस्ट यांच्यातर्फे बनवलं गेलेलं डोंगरगण येथील सीतेची न्हाणी, सद्गुरू मंदिर, आनंदसागर, रामकुंड, दत्त मंदिर, rameshwar mandir आणि हनुमान मंदिर यांचा बनवलेला अगदी सुरेख असा नकाशा दिसला. मंडळी, आता आपण या नकाशाच्या माध्यमातूनच पुढे जाण्याचा प्रयत्न करूया, कारण इथे आलोय तर सगळ्या काही गोष्टी बघून जाऊया की जेणेकरून तुम्हाला देखील या संपूर्ण गोष्टीचा एकत्र अनुभव आपल्या याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येईल, नाही का? चला तर मग आता पुढे जाऊया. मंडळी, मंदिर परिसरात चालत चालत आपण पुढे रामकुंड या स्थानावर पोहोचलो. याच रामकुंडाच्या अगदी उजव्या बाजूला आपल्याला श्री गुरु देवदत्तांच्या मंदिराचे दर्शन होते. मंडळी, या रामकुंडाबद्दलची एक आख्यायिका खूप महत्त्वाची आहे बरं का, ती एकदा समजून घ्यावी ही माझी इच्छा. तर चौदा वर्षे वनवासाच्या काळामध्ये श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाता याच ठिकाणी शरभंग ऋषींना भेट देण्यासाठी आले होते. शरभंग ऋषींना चर्मयोग झाला असल्याने तो बरा करण्यासाठी श्रीरामांनी आपल्या दिव्य बाणाच्या साहाय्याने याच ठिकाणी गरम पाण्याचा झरा निर्माण केला.
मंडळी, हा जो गरम पाण्याचा झरा मी तुम्हाला सांगितला हा या रामकुंडामध्ये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पावसाळ्याचे दिवस, हिवाळ्याचे काही दिवस या दिवसांमध्ये या रामकुंडातून पाणी वर येते. थोडक्यात बोलायचं काय तर हा एक प्रकारचा जिवंत झरा आहे. यातून पाणी वर येते आणि यातून वर आलेलं पाणी, ह्या पाण्यामध्ये जो कोणी व्यक्ती अंघोळ करेल त्या माणसाला आयुष्यभरात परत कधीच चर्मरोग होणार नाही, याची पूर्णतः खात्री आपल्याला श्रीरामांकडनं मिळालेली आहे. तर मंडळी, कसा वाटलं हे आपलं रामकुंड? चला आता इथून आपण पुढे जाऊयात. मंडळी, रामकुंडाचं दर्शन घेतल्यानंतर आपली वाटचाल पुढे निघाली ती सीतामातेच्या न्हाणीकडे. सीतामातेची न्हाणी ही आज या ठिकाणी का आहे? सीतामातेची न्हाणी का आणि कशी बनली, आधी याबद्दल जाणून घेऊया. मंडळी, जसं की आपण या आधी याबद्दल बोललो आहे की चौदा वर्ष वनवासात प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता या याच ठिकाणी वास्तव्यास होत्या. माता सीतेला एके दिवशी अंघोळ करण्यासाठी म्हणून एखादी जागा शोधायची होती आणि त्याचबरोबर त्यांना अंघोळीसाठी पाण्याची सोय करायची होती. मंडळी, असं असताना प्रभू श्रीरामांनी आपल्या दिव्य बाणाच्या मदतीने सीतामाईच्या न्हाणीची सोय करण्यासाठी म्हणून याच मंदिराच्या खालच्या बाजूला, जसं आपण मगाशी नकाशामध्ये दाखवलं त्या ठिकाणी जिथे आपण आत्ता उभे आहोत त्या ठिकाणी एका सुंदर अशा न्हाणीची रचना केली आणि त्यानंतर याच ठिकाणी प्रभू श्रीरामांनी आपल्या बाणाच्या मदतीने एक जिवंत झऱ्याची निर्मिती केली. मंडळी, हा जिवंत झरा आजही आपल्याला पाहायला मिळतो. जसं की आत्ता तुम्ही बघताय, तुम्ही माझ्यासोबत या न्हाणीच्या आतमध्ये शिरताय. मंडळी, ही सीतामातेचीच न्हाणी कशावरनं जर याचा शोध घ्यायचा गेला तर याच ठिकाणी शेजारी तुम्ही बघत असाल आपल्याला एक भग्न अवस्थेत असलेली अशी सीतामातेची अतिशय उत्कृष्ट आणि अतिशय सुबक अशी बनवलेली मूर्ती दिसते. यावरून आपल्याला थोडक्यात अंदाज येतो, नाही का? चला आता आपण पुढच्या ठिकाणी जाऊया.
मंडळी, सीतामाईच्या न्हाणी स्नानाचे दर्शन घेऊन आपण आता पुढे निघालोय आनंदसागर या ठिकाणी. मंडळी, सीतानानीचे पाणी आणि त्या व्यतिरिक्त श्री रामेश्वर मंदिर येथून आलेल्या एका झऱ्याचे पाणी, ह्या सगळ्या पाण्याचा स्रोत हा पुढे जाऊन एका तलावाला मिळतो. आत्ता आपण जिथे उभे आहोत हा आहे तो छोटासा तलाव, हे छोटंसं तळं. मंडळी, पावसाळ्याच्या दिवसात येथे पाण्याचा विसर्ग जास्त असतो. पाणी इथं एकत्र होतं आणि त्याच नंतर इथूनच ते पाणी खाली ओसंडून वाहतं. मंडळी, इथं पाणी जेव्हा ओसंडून वाहत असतं तिथं एका धबधब्याचं नवीन रूप तयार होतं आणि याच धबधब्याला आनंदसागर असा धबधबा असं देखील म्हटलं जातं. मंडळी, हा संपूर्ण परिसर अतिशय उत्कृष्ट आहे. येथे आजूबाजूला निसर्गरम्य असे वातावरण, जंगल परिसर आणि त्याच व्यतिरिक्त इथं मोठमोठाली झाडं देखील आपल्याला पाहायला मिळतात. अप्रतिम असं हे सुंदर दृश्य आहे. तर मंडळी, एवढं पाहून आता आपण पुढच्या दिशेला जाऊयात. चला.
सीतानानी झाली, आनंदसागर झाला, सद्गुरू मंदिराकडे जाऊया.
आनंदसागरचा धबधबा पाहिल्यानंतर आपण पुन्हा एकदा जिथून सुरुवात केली होती तिथेच आलो. म्हणजेच काय, तर आपण आत्ता रामेश्वर मंदिराच्या प्रांगणात आलो, जिथून मगाशी आपण सीतामाईच्या न्हाणीकडे गेलो होतो, बरोबर? तर मंडळी, इथून तुम्हाला जो सरळ रस्ता दिसतोय, ही छोटीशी जी पायवाट तुम्हाला दिसते, ही पायवाट सरळ सरळ तुम्हाला पुढे सद्गुरू मंदिराकडे घेऊन जाते. चला तर मग नेमकं काय आहे हे सद्गुरू मंदिर ते पाहूया.
अरे काय व्हिडिओ बघायला मजा येत नाही वाटतं. हा, निवांतपणे निसर्ग सौंदर्य पाहत बसले. चला सद्गुरूंचं मंदिर करून घेऊ.
छोटीशी पायवाट तुडवत दगडधोंडे आपटत आपटत आपण आत्ता पोचलेलो आहोत हे सद्गुरू मंदिरामध्ये. मंडळी, या सद्गुरू मंदिराबद्दल थोडक्यात माहिती द्यायची झाली तर हे नुकत्याच काही वर्षांपूर्वी बांधले गेलेले मंदिर आहे. या मंदिरामध्ये उंच असं बांधकाम आणि त्यानंतर मध्य खोलगटाच्या भागामध्ये शिवलिंगाची, शिवपिंडीची स्थापना करण्यात आलेली आहे. या परिसरात येणारे असे असंख्य भाविक आहेत जे या शिवपिंडाची, या शिवलिंगाच्या दर्शनासाठी येथे येत असतात. मंडळी, इथं थांबल्यानंतर किंवा इथं राहिल्यानंतर हा संपूर्ण परिसर आपल्याला हवा हवासा वाटतो. आजूबाजूला गर्द झाडी, त्याचबरोबर निसर्गाचं हे एक वेगळं रूप आपल्याला इथे सोडून दुसरीकडे कुठेच पाहायला मिळणार नाही, हे नक्कीच बरं का.
बारा वाजले एक्झॅक्ट, बारा वाजले बरोबर. नमस्कार मंडळी. मंडळी, अशा रीतीने आज आपलं श्री रामेश्वर देवस्थान डोंगरगण, जिल्हा अहमदनगर या ठिकाणचं सहलीचा प्रवास आजचा पूर्ण झालेला आहे. मंडळी, मंदिराबाबतीत जर बोलायचं झालं तर ज्या प्रकारे आपण गुगलवरनं माहिती घेतो किंवा सोशल मीडियाच्या माध्यमांवरून आपण नवनवीन माहितीचा शोध लावून या मंदिरापर्यंत पोहोचतो, त्यानुसार मी देखील आलो होतो. मला देखील बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं की पिण्याला पाणी आहे, इतरत्र गोष्टी वगैरे आहेत. खरोखर सांगतो, आपण ज्यावेळेसला आपल्या व्हिडिओला सुरुवात केली, आपण पार्किंगमध्ये आलो, त्यानंतर आपण पार्किंगच्या शेजारी असलेलं संस्था पाहिली जी वारकऱ्यांची होती, आपण ती पाहिली. त्यावरून एक आपल्याला एक अंदाज असा आला की बाबा इथं पिण्याचं पाणी म्हणा किंवा वापरायचं पाणी म्हणा किंवा मग बाथरूमला जायची सोय असू दे किंवा इतरत्र गोष्टी, या संपूर्ण गोष्टींचा सखोल अभ्यास करून व्यवस्थितमध्ये अशी ही वास्तू बांधलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की रामेश्वर देवस्थान ही वास्तू आत्ता बांधलेली नाही आहे, हे पुरातन काळापासून आलेलं आहे. आत्तापर्यंत आपण या संबंधीचा संपूर्ण कहाणी आणि आख्यायिका ऐकलेल्या आहेत, त्यावरून तुम्हाला थोडक्यात एक अंदाज येऊन जाईल. मुद्दा असा आहे की आता राहिलं इथं पाण्याची सोय कुठं आहे, तर मी मगाशी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये इथं असलेली पाण्याची सोय दाखवलेली आहे. सो मंडळी, एवढं सगळं बोलून मी आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद. ओम श्री गोरक्ष, जय शिवराय, आदेश.